नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला जवळा मसाला ही रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी बाजारातून ताजा जवळा विकत आणलेला आहे आणि तो निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर ह्या ताज्या जवळ्यामध्ये एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद घालत आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालून हे सर्व एकत्र एकजीव करून ठेवत आहे. जवळा मसाला तयार करण्यासाठी गॅस चालू करून कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर दोन मीडियम साईज कांदे गुलाबी होईपर्यंत परतून घेते. या कांद्याच्या फोडणीमध्ये थोडा हिंग घालते आणि परतून घेते. आता यामध्ये आलं, मिरची आणि लसूणची दोन चमचे पेस्ट घालते आणि ह्या कांद्याबरोबरच परतून घेते. आपला हिरवा मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. तर आता यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, दोन चमचे धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, आणि दीड चमचा मालवणी मसाला घालत आहे. हे सर्व मसाले मी परतून घेत आहे. मसाले छानपैकी परतून घेतलेले आहेत. मसाले छानपैकी भाजलेले आहेत आणि त्यामधून तेल सुटायला लागलेलं आहे. तीन मीडियम साईज टोमॅटो स्वच्छ धुवून त्यातल्या बिया काढून बारीक चिरून घेतलेले आहेत. ते टोमॅटो मी ह्याच्यामध्ये घालते आणि परतून घेते. आणि यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालत आहे. टोमॅटो चांगले शिजण्यासाठी कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजत ठेवते. टोमॅटो चांगले शिजलेले आहेत की नाही ते बघण्यासाठी कढईवरचं झाकण काढते. टोमॅटो छान शिजलेले आहेत. तर आता यामध्ये मी हळद, मीठ आणि लिंबू लावून जो जवळा ठेवलेला होता तो ह्याच्यामध्ये घालते आणि परतून घेते. हा जवळा कांदे, टोमॅटो आणि मसाल्यांमध्ये नीट परतून घेतल्यानंतर कढईला झाकण लावून जवळा व्यवस्थितरित्या शिजण्यासाठी मंद आचेवर ठेवून देत आहे. थोड्या वेळाने जवळा शिजलेला आहे की नाही ते बघण्यासाठी झाकण उघडते. जवळा छानपैकी शिजलेला आहे.
आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालून परतून घेते. जवळा छानपैकी शिजलेला आहे, तर मी कढईवर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. आपला जवळा मसाला तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं आणि कमेंट्सही कराव्यात. नवीन असतील त्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.